बातमी टाटा समूहासंदर्भातली. सायरस मिस्त्री यांच्या हकालपट्टीनंतर रिक्त असलेल्या टाटा सन्सच्या अध्यक्षपदी एन. चंद्रशेखरन यांची निवड करण्यात आलेली आहे. नटराजन चंद्रशेखरन हे सध्या टाटा समूहातल्या टी सी एस या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. टाटा सन्सकडून चोवीस ऑक्टोबरला सायरस मिस्त्री यांची कंपनीच्या अध्यक्षपदावरून तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आलेली होती. त्यानंतर सायरस मिस्त्री यांनी टाटा समूहातल्या सहा कंपन्यांच्या संचालक पदाचा राजीनामा दिला होता. मात्र त्यानंतर मिस्त्री यांनी टाटा समूहाला न्यायालयात खेचलंय. मात्र हा वाद सुरू असताना आता नटराजन यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. एक बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व आहे एन एन चंद्रशेखरन. त्यांचा जन्म तामिळनाडूच्या तामिळनाडूमध्ये झाला आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये एन I T Trichy मधून त्यांनी संगणकशास्त्रात पदवी घेतली. एकोणीसशे सत्त्याऐंशीला टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये ते रुजू झाले. दोन हजार नऊ मध्ये एन चंद्रशेखरन यांची टी सी एसच्या सीईओ पदी नियुक्ती झाली. दोन हजार सोळा पासून एन चंद्रशेखरन रिझर्व्ह बँकेच्या संचालक पदावरती सुद्धा आहेत. उत्तम फोटोग्राफर आहेत ते. संगीताचे चाहते म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं आणि ते स्वतः मॅरेथॉन रनर सुद्धा आहेत. बॉस्टन, ॲम्स्टरडॅम आणि शिकागोमधल्या फुल मॅरेथॉन्समध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. सध्या पत्नी ललिता आणि मुलगा प्रणवसह त्यांचं मुंबईमध्ये वास्तव्य आहे.